नमस्कार मित्रांनो, महालक्ष्मी मेडिकल चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करतो आणि आपण मित्रांनो ॲग्रीमेंटचे कोणते कोणते प्रकार आहेत त्याची माहिती घेणार होतो, हे माहिती लक्षात ठेवा. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चिलेटेड ॲग्रीमेंट सुपर या मिनरल मिक्सचरची माहिती बघितलेली होती, चांगला प्रतिसाद पण मिळालेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ॲग्रीमेंट चिलेटेड फोर्ट दोन नंबरचा प्रकार आहे हा, ह्या प्रकाराबद्दलची पूर्ण माहिती घ्यायची आहे. हे चांगले मिनरल मिक्सचर आहेत, त्यांनी पण चांगले आहेत, तुम्ही लक्ष देऊन माहिती घ्या आणि समजून घ्या कोणत्या प्रकार कोणत्या काय वापरलं जातं, घनता कोणती आहे आणि त्याचे उपयोग सगळे ऐकून घ्या. व्यवस्थित लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, समजून जाईल. तर आपल्या चॅनलला खाली सबस्क्राईब करून जावा जाता जाता, आणि व्हिडिओला आवडल्यानंतर लाईक करायचं आहे, महत्वाचं म्हणजे आधीच सांगतो, लाईक करा आणि सबस्क्राईब करून जावा. मागच्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, सबस्क्राईब करून जावा. ॲग्रीमिन ह्या मिनरल मिक्सचरचे एकूण तीन प्रकार आहेत. एक चिलेटेड ॲग्रीमिन सुपर, दोन चिलेटेड ॲग्रीमिन फोर्ट आणि तीन ॲग्रीमिन फोर्ट, असे तीन प्रकारचे ही औषधे तुम्हाला दिसतील. प्रत्येकीमध्ये वेगळे घनतेचे औषध आहे, म्हणजे वेगवेगळे औषध कमी जास्त मापामध्ये तुम्हाला यात बघता येईल. चिलेटेड ॲग्रीमिन फोर्ट हे जनावरांसाठी वापरले जाणारे खनिज मिश्रण म्हणजे की मिनरल मिक्सचर म्हणून तुम्हाला दिसून येईल. या चिलेटेड ॲग्रीमिन फोर्ट मध्ये तुम्हाला आवश्यक मिनरल्स आणि आवश्यक विटॅमिन्स आढळून येतील, जे की जनावरांच्या आरोग्यासाठी आणि उत्पादनासाठी खूप महत्वाचे आहे. हे चिलेटेड ॲग्रीमिन फोर्ट जनावरांच्या दुधाचे प्रमाण वाढवेल, यामुळे तुम्हाला होणारा फायदा जास्त दिसून येईल. हे ॲग्रीमिन चिलेटेड फोर्ट जनावराला भरवल्यानंतर गाभण राहण्याची शक्यता वाढवते. जनावर पुन्हा पुन्हा माजाव येणे किंवा उलटणे म्हणजेच की रिपीट ब्लिडिंग यासारख्या समस्या कमी करण्यासाठी मदत करते. हे chelated Agrimin forte mineral mixture दुधाचे प्रमाण वाढवते, दूध वाढवते आणि दुधामधील गुणवत्ता वाढवण्यासाठी मदत करते, त्यामुळे तुम्हाला चांगलाच फायदा होईल. आता जास्त लोकांच्या जनावरांबद्दल तक्रारी आहेत की आमची जनावरे वेळेवर माझावर येत नाहीत, मग अशा वेळेला तुम्ही मिनरल मिक्सचर वापरले पाहिजेच. म्हणून हे ॲग्रीमिन चिलेटेड फोर्ट जनावराला वेळेवर माझावर येण्यासाठी आणि रिपीट ब्लिडिंगची पूर्ण तक्रार काढण्यासाठी तुम्ही नक्की वापरा. ॲग्रीमिन चिलेटेड फोर्ट वापरल्यानंतर जनावरांची रोगप्रतिकार शक्ती म्हणजे इम्युनिटी पॉवर वाढते. याचा अर्थ तुमचे जनावर सारखे सारखे आजारी पडणार नाही. हे मिनरल मिक्सचर जर तुम्ही जनावराला दिले तर आपल्या जनावराची भूक वाढलेली दिसेल. भूक वाढल्यामुळे खाल्लेली वैरण सगळी अंगाला लागलेली दिसेल.
जनावर व्यायल्यानंतर वार लवकर न पडणे किंवा अचानक दूध कमी होणे अशा जर तक्रारी तुम्हाला दिसून येत असतील आपल्या जनावरांमध्ये तर तुम्ही ॲग्रीमिन फोर्ट चिलेटेड वापरू शकता. आपले जनावर कॅल्शियम आणि मिनरल्स कमतरतेमुळे माती खात असेल किंवा कपडे किंवा खिळीमुळे चघळत असेल तर तुम्ही नक्कीच ॲग्रीमिन चिलेटेड फोर्ट वापरा. एकदा मित्रांनो वापरून बघायचं आहे, चांगल्या कंपनीचे आणि चांगले प्रोडक्ट आहे, रिझल्ट एकदम बेस्ट आहे आणि तुम्ही वापरून एकदा बघायचंच आहे. यातील कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडांची मजबूती वाढवते व दुधासाठी चांगले आहे. यातील झिंक प्रजनन कार्यासाठी चांगले असते. कॉपरमुळे शरीरात रक्त तयार होते आणि इम्युनिटी वाढते. कोबाल्टने जनावरांच्या पोटात व्हिटॅमिन बी ट्वेल्व जीवनसत्वे तयार करते. मॅग्नेजमुळे जनावरांची फर्टिलिटी पॉवर वाढते. आयर्नमुळे जनावरांचे रक्त वाढते. व्हिटॅमिन ए ने डोळ्याची दृष्टी वाढते. व्हिटॅमिन डी थ्री मुळे हाडाची तक्रार पूर्ण निघते आणि कॅल्शियम वाढते. व्हिटॅमिन ई हे अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते. ही सर्व मिनरल्स मिक्स करून तुम्हाला हे ॲग्रीमिन चिलेटेड फोर्ट पावडर बनलेली दिसून येईल. तर तुम्ही एकदा नक्की याचा रिझल्ट बघू शकताय आणि चांगलाच रिझल्ट आहे हे मी खात्री देऊ शकतो. एकदा नक्कीच वापरा. यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल व्हिटॅमिन ए सात लाख आयुमध्ये, व्हिटॅमिन डी थ्री सत्तर हजार आयुमध्ये, व्हिटॅमिन ई अडीचशे एम जी, कोबाल्ट दीडशे एम जी, कॉपर बाराशे एम जी, आयोडीन तीनशे पंचवीस एम जी, आयर्न दीड हजार एम जी, मॅग्नेशियम सहा हजार एम जी, पोटॅशियम शंभर एम जी, सोडियम पाच पॉईंट नऊ एम जी, मॅग्नेज दीड हजार M G, sulphur zero point बहात्तर टक्के एक किलो मागे, झिंक हजार एम जी, डी एल मिथिलिन हजार एम जी, कॅल्शियम तुम्हाला बघायला मिळेल पंचवीस पॉईंट पाच टक्के एक किलो मागे, फॉस्फरस बारा पॉईंट पंच्याहत्तर टक्के या एक किलो मागे. एवढी कंटेंट चांगली चांगली असल्यावर का चांगले मिनरल मिक्सचर असणार नाही? तर एकदा नक्की वापरायचं आहे आपल्या जनावराला हे चांगले मिनरल मिक्सचर. याचा वापर खूप सोपा आहे. पावडर स्वरूपात असल्या कारणाने वापरण्यासाठी एकदम सोपे आहे. जर तुमच्या जनावरांना म्हणजे की गाय असो किंवा म्हैस असो, मोठ्या जनावरांसाठी जर वापरणार असाल तर तुम्ही रोजचे शंभर ग्रॅम त्यांच्या खाद्यामधून द्यायचं आहे. खाद्य म्हणजे कोणते, सुग्रास असो किंवा तुम्ही जे खाद्य द्यायचं असेल महत्वाचं त्यामध्ये मिक्स करून रोज शंभर ग्रॅम द्यायचं आहे, ते पण मोठ्या जनावरांसाठी, समजून घ्या. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला मिळणाऱ्या चांगल्या चांगल्या जनावरांच्या औषधांची माहिती हे फक्त आपल्या महालक्ष्मी मेडिकल चॅनलवरती बघायला मिळेल. सोप्या आणि समजणाऱ्या भाषेमध्ये तुम्हाला आपले व्हिडिओ सगळे बघायला मिळतील. त्यासाठी आमच्या चॅनल खाली सबस्क्राईब करून जावा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करायचा आहे. भरपूर व्हिडिओ आपले येणार आहेत आणि तुम्हाला जर कोणते औषध घरपोच पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधा, मी ते औषध तुम्हाला खात्रीशीर घरी पोहोचवण्याचे काम करेन. तर मित्रांनो, चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.